दानोळीतील रवींद्र आबा वडर या सढळ हाताने मदत करा, धनंजय यादव. दानोळी, तालुका शिरोळ येथील रवींद्र आबा वडर, वय 34, हा युवक एका खाजगी कंपनीत काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. आई, वडील, भाऊ, पत्नी व दोन लहान मुलं असा त्याचा परिवार आहे. आर्थिक परिस्थिती बेताची आहे. कुटुंबाला रवींद्र याचा मोठा आधार होता. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची. दोन लहान मुलांना चांगले शिक्षण देऊन मोठे करण्याची बाळगलेली मनातील जिद्द घेऊन काबाड कष्ट करत अचानक कॅन्सरसारख्या आजाराने रवींद्र याच्यावर झडप घातली. पण या आजाराच्या उपचारासाठी मोठा खर्च आहे. हा खर्च या कुटुंबाला न पेलणारा आहे. वडर याची घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची आहे. यांना शेती कमी आहे, ती पण क्षारपडयुक्त आहे. दुसऱ्याच्या शेतात जाऊन राबून खाणारे वडिलांचे हात आणि लहान मुलगा रवींद्र यास कॅन्सर झाल्याने ते उद्विग्न अवस्थेत आहेत. अशा परिस्थितीत विविध संस्था, चॅरिटेबल ट्रस्ट, तरुण मंडळी, पतसंस्था, सामाजिक कार्यकर्ते यांनी वैद्यकीय मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन येथील सामाजिक कार्यकर्ते धनंजय यादव यांनी केले आहे. गरीब घरातील होतकरू दोन लहान मुलांचा बाप काबाड कष्ट करून मुलांना मोठं करण्याची जिद्द बाळगून स्वतःच्या कुटुंबासाठी अहोरात्र झटत असताना अचानक कॅन्सरसारख्या आजाराने हतबल झाला आहे. कुटुंबासाठी जगण्याची मनात जिद्द बाळगत आहे, पण आजारापासून वाचण्यासाठी मोठा खर्च आहे. वडील, भाऊ स्वतः राबत आहेत, पण आर्थिक परिस्थितीमुळे तेही हतबल झाले आहेत. त्यामुळे दानोळीत काही सामाजिक कार्यकर्त्यांनी रवींद्र याला सर्वांनी थोडी थोडी आर्थिक मदत करू अशी मागणी केली आहे. रवींद्रसाठी सर्व मित्रपरिवार अहोरात्र धडपडत आहे. ज्याला कुणाला मदत करायची आहे त्यांनी मोबाईल नंबर 9665243436 या मोबाईल नंबरवर संपर्क साधून मदत करण्याचं भावना यादव यांनी आवाहन व्यक्त केलं आहे. Sorry, retake. ज्यांना कुणाला मदत करायची आहे त्यांनी मोबाईल नंबर 9665243436 या मोबाईलवर संपर्क साधून मदत करण्याची भावना यादव यांनी व्यक्त केली आहे. स्वयंसिद्धी न्यूजसाठी अभय वाळकुंजे.